Natures Healing निसर्गोपचार या व्हिडिओ सिरीजमधील आजच्या सतराव्या व्हिडिओमध्ये आपण अंजिराचे औषधी गुणधर्म बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. आपण सध्या अंजिराच्या झाडाखाली आहेत. अंजीर जर बघायला गेलं आपण तर हे पर्पल कलरचं, बाहेरून पर्पल किंवा हिरव्या कलरचं असतं. तर याचे औषधी गुणधर्म बघायला गेलं तर याच्यामध्ये व्हिटॅमिन बी, बी वनपासनं बी सिक्सपर्यंत सगळे बी कॉम्प्लेक्सचे व्हिटॅमिन सापडतात. याच्यामध्ये मिनरल्स, मिनरल्समध्ये copper, magnesium, potassium, iron, calcium, selenium यासारखे मिनरल्स सापडत असतात. याचबरोबर याच्यामध्ये फायबरचं प्रमाण खूप जास्त आहे. याच्यामध्ये कार्बोहायड्रेट, फॅटचं प्रमाणही जास्त आहे. आता येऊयात आपण ह्या अंजिराचे औषधी गुणधर्माकडे. तर पहिला औषधी गुणधर्म, अंजिरामध्ये फायबरचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात आहे आणि फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपलं पोट साफ करण्यास अंजीर उपयोगी ठरतात. त्याच्यानंतर पोट आपलं गच्च होत असेल, गॅसेसचा त्रास असेल तर हा त्रास कमी करण्यामध्ये सुद्धा अंजिराचं फळ उपयोगी ठरतं. अंजीर हे आपलं पचनशक्ती स्ट्रॉंग करण्यास मदत करत असते. याच्यामध्ये पोटॅशियमचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपलं ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवण्यासाठी सुद्धा अंजिराचं फळ उपयोगी ठरतं. त्याचबरोबर आपलं कोलेस्टेरॉल, गुड कोलेस्टेरॉल वाढवण्यामध्ये आणि बॅड कोलेस्टेरॉल कमी करण्यामध्ये सुद्धा अंजिराचं फळ उपयोगी ठरत असतं. त्याच्यानंतर आपले स्किन प्रॉब्लेम्स असतील, त्वचेशी रिलेटेड जे काही प्रॉब्लेम असतील, आपल्या डोळ्याच्या खाली काळे सर्कल्स येत असतील, अँटी एजिंग म्हणजे आपलं वय वाढतंय, त्याचबरोबर आपलं वय कमी करण्यासाठी अँटी एजिंग प्रॉपर्टीसुद्धा याच्यामध्ये आहे. आपल्या चेहऱ्यावरती सुरकुत्या पडतायत तर ते सुरकुत्या कमी करतं, एक्झिमा असेल तर एक्झिमा कमी करतं. तर ह्या स्किन रिलेटेड प्रॉब्लेममध्ये सुद्धा हे अंजिराचं फळ उपयोगी ठरत असतं. त्याच्यानंतर पुरुषांमध्ये स्पर्म काउंटची कमी होणं किंवा स्पर्मची मोर्टॅलिटी याच्यामध्ये सुद्धा अंजिराचं फळ म्हणजेच इन्फर्टिलिटी, वंध्यत्वासाठी सुद्धा हे फळ उपयोगी ठरत असतं. त्याच्यानंतर स्त्रियांमध्ये त्यांची मासिक पाळी वेळेवर येत नसेल, हार्मोनल इम्बॅलन्स झालेला असेल तर तो हार्मोनल इम्बॅलन्स व्यवस्थित मेंटेन करण्याचं काम देखील हे अंजिराचं फळ करत असते. त्याच्यानंतर अँटी इन्फ्लामेटरी म्हणजे आपल्याला कुठे सूज आली आहे ती सूज कमी करण्याचं काम सुद्धा अंजिराचं फळ करत असतं. त्याच्यानंतर बऱ्याच जणांना सांधेवाताचा त्रास आहे, हाडांचा त्रास आहे, तर हाडं मजबूत करण्यामध्ये, सांधेवात कमी करण्याचं काम सुद्धा अंजिराचं फळ करत असते. त्याच्यानंतर हिमोग्लोबिनची कमतरता म्हणजेच ॲनिमिया असतो, तर ते हिमोग्लोबिन वाढवण्याचं काम हे वाळलेले जे काही अंजीर आहे ते जर आपण सकाळी उपाशीपोटी खाल्ले किंवा रात्रभर भिजवून ठेवून ते जर आपण सकाळी खाल्ले तर याचा चांगले रिझल्ट येत असतात. वजन वाढवायचं आहे तर वजन वाढवण्यासाठी सुद्धा आपण हे अंजीर आणि याच्यासोबतच वाळलेले जर अंजीर आपण खाल्ले तर आपलं वजन झपाट्याने वाढत असतं. स्त्रियांमध्ये फॉलिक ॲसिडची गर्भधारणा झाल्यानंतर गरोदर असताना स्त्रियाला फॉलिक ॲसिड लागत असतं आणि फॉलिक ॲसिडचं प्रमाण सुद्धा या अंजिरामध्ये जास्त आहे. त्याच्यामुळे जर गरोदर स्त्रीने अंजिराचं सेवन केलं गरोदर असताना तर त्या त्या स्त्रीचं बाळ व्यवस्थितरित्या वाढत असतं. तर हे झाले ह्या अंजिराचे औषधी उपयोग. तर आता आपण ह्या अंजिराचं सेवन कसं करावं? जर आपल्याला पोटांच्या समस्या असतील तर एक ग्लास दूध घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये सुकलेले अंजीर दोन ते तीन सुकलेले अंजीर ते उकळून घ्यायचं आणि ते पाणी ते दूध आपल्याला प्यायचं आहे आणि त्याचबरोबर जे काही अंजीर आहे ते खाऊन घ्यायचे आहे. त्याच्यानंतर रात्रभर आपल्याला भिजत ठेवायचे आहे अंजीर आणि ते सकाळी खायचे आहे.
व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि माझं यूट्यूब चॅनल डॉक्टर अभिज क्लिनिकला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.